सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, industries and ॲग्रिकल्चरच्या वतीने राज्य शासनाच्या आवाहनानुसार हर घर तिरंगा, हर दुकान तिरंगा हे अभियान राबवण्यात येणार आहे.
केंद्र सरकारनं घोषित केलेल्या आवाहनानुसार महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात सुद्धा हर घर तिरंगा अभियान महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याप्रमाणे या उपक्रमात सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, industries and ॲग्रिकल्चरसुद्धा सर्व संघटना, व्यावसायिक, कारखानदार, उद्योजक, नागरिक सहभागी होणार आहेत. त्याप्रमाणे सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं सर्वांना 13 ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा आणि हर दुकान तिरंगा हा उपक्रम राबवावा असं आवाहन अध्यक्ष RAJU RATHI आणि सचिव धवल शहा, कोअर कमिटी, सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ आणि संलग्न संस्थेच्या वतीनं करण्यात येत आहे. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात, स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक आणि स्वातंत्र्य संग्रामातील घडलेल्या विविध घटना यांचं स्मरण व्हावं, तसंच देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी रुजावी या उद्देशानं या दैदिप्यमान इतिहासाचं अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं घोषित केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊया असं आवाहन RAJU RATHI यांनी केलं आहे.